हे जे श्रेय आहे, सर्वप्रथम मी जे श्रेय आहे, ज्या माझ्या समोर आणि माझ्या खांद्याला खांदा लावून ज्या काही माझ्या आया बहिणी माझ्यासोबत उभे आहेत, मी त्यांना सगळ्यात पहिले हे श्रेय जे आहे मी त्यांना देणार आहे. कारण या ज्या माझ्या माया बहिणींनी मला मतदान दिलं आणि तेव्हा मी निवडून आलेलो इथपर्यंत. आणि आपल्याला निवडून येणं म्हणजे फक्त खुर्चीवर बसणं नाही आहे. इथला प्रभाग क्रमांक 3 मधला जो कुठलाही दलित वस्तीचा निधी असेल आणि जर का दलित वस्तीचा निधी इथला कुठलाही प्रतिनिधी जर हा इथला काबाड कष्ट करणारा जो इथला दलित वस्तीचा निधी जर कोणी घेत असेल तर त्याला सर्वप्रथम आम्ही थांबवू आणि दलितांचे आणि बौद्ध समाजाचे कामं जेवढे जास्त होतील तेवढे जास्त करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
उमेदवारी केलेली होती.
मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडनं मी उमेदवारी केलेली होती.
पक्षाचा अजेंडा राबवणार का तुम्ही अनुसूचित जातीमध्ये जे निवडून आले याचा अजेंडा राबवणार?
सर्वप्रथम मी समाजाचा अजेंडा राबवणार. समाज मला जे सांगेल ते कामं मी आधी करेल, कारण की मी निवडून आलेलो पक्षाचे जरी चिन्हावर असेल पण मला जे काही समर्थन केलेले ते माझ्या सर्वप्रथम मी समाजाला देणार आहे, कारण की समाज मला मतदान केलं नसतं तर मी निवडून आलो नसतो.
अच्छा.
हां.